खासदार Asaduddin owaisi यांच्या अहिल्यानगरमधल्या सभेला पोलिसांनी अटी शर्थींसोबत आता परवानगी दिलेली आहे. धार्मिक भावना दुखावणार नाहीत, चिथावणीखोर भाषणं केली जाणार नाहीत अशा पद्धतीची अट देखील ओवैसींना घातली गेली आहे. ओवैसींची काल Ichalkaranji मध्ये सभा झाली आणि आज त्यांची अहिल्यानगरच्या Mukundnagar इथे सभा होती आहे. एमआयएमने सीआयव्ही मैदानावरती या सभेची तयारी केली आहे.
एक तर काय की सभा जी आहे ती Mukundnagar भागामध्ये आहे की ज्या ठिकाणी एक पटांगण आहे, त्या ठिकाणी म्हणजे जे सभेच्यासाठी आपण ज्या म्हणजे नेहमीच्या ज्या सूचना असतात त्याच जे सूचना आहेत, ऑर्गनायझरसाठी सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यासोबतच म्हणजे काय की ध्वनी प्रदूषणासंबंधामध्ये पण काही सूचना दिलेल्या आहेत की ते सुद्धा जे आहे तर जे लिमिट आहे त्याच्यामध्ये आतमध्ये ते राहील, याच्याबद्दल पण आम्ही त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत.
तर ओवैसींच्या सभेसाठी काही अटी शर्ती पोलिसांनी घातल्या, त्या सुद्धा आपण पाहतो आहोत. काल Ichalkaranji मधल्या सभेच्या नंतर आज अहिल्यानगरमध्ये त्यांची सभा होणार आहे. या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी आपल्याला माहिती देतील. मुकुल, आपण बघतोय की सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता ओवैसींनी Maharashtra मध्ये दौरे आणि सभा घेणं सुरू केलेलं आहे, त्याचीच ही सगळी पार्श्वभूमी आपण बघतोय. काल Ichalkaranji च्या नंतर आता अहिल्यानगरमध्ये सभा होतीये, ज्याला काही अटी शर्ती सुद्धा घातल्या गेल्या.
बरोबर आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाचा विस्तार करण्यासाठी ओवैसींनी Maharashtra वर लक्ष केंद्रित केलेलं आहे. पश्चिम Maharashtra नंतर आज उत्तर Maharashtra मध्ये ते प्रवेश करत आहेत आणि उत्तर Maharashtra मधल्या Ahilyanagar या शहरामध्ये त्यांची पहिली सभा होणार आहे. मात्र या सभेला कालच्या वादाची पार्श्वभूमी आहे. काल आपल्याला माहिती आहे की अहिल्यानगरमध्ये तणाव निर्माण झालेला होता, त्यापैकी 39 जणांना अटक करण्यात आलेली आहे. 200हून अधिक लोकांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहे.
बरं,
या पार्श्वभूमीवर ओवैसींच्या आजच्या सभेला परवानगी मिळणार की नाही मिळणार याबाबत संभ्रमावस्था होती. मात्र नुकतंच पोलीस अधीक्षकांनी या संदर्भातला संभ्रम दूर केलेला आहे. ओवैसींना अटी शर्तींसह परवानगी देण्यात आलेली आहे. साधारणतः 12 अटी शर्ती घालून दिलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रक्षोभक चिथावणीखोर भाषणं तुम्ही करू नका अशा स्वरूपाची प्रमुख सूचना आहे. सभेच्या आधी आणि सभेच्या नंतर परिसरामध्ये रॅली काढू नका. त्याचबरोबर आयोजकांना देखील काही सूचना करण्यात आलेल्या आहेत. जे नागरिक सभेसाठी येणार आहेत त्यांचा येण्याचा मार्ग कुठला, जाण्याचा मार्ग कुठला. त्याचबरोबर ओवैसी यांना झेड दर्जाची सुरक्षा आहे, त्याच्या सुरक्षेची खबरदारी आयोजकांनी घ्यायची आहे. त्यानुसार D zone देखील तयार करायची, अशा वेगवेगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
ठीक आहे,
परंतु कालच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आज ओवैसी नगरमध्ये, Ahilyanagarमध्ये काय बोलतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरं, अगदी मुकुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.